हॅलो फ्रेंड्स, आज मी हाताचा वॅक्स कसा करायचा ते तुम्हाला शिकवणार आहे. ज्या पद्धतीने वॅक्स लावायचा आहे त्या पद्धतीने जर तुम्ही लावला तर 100% मी खात्री देऊन सांगते की तुमचे जे केस आहेत ते अर्धवट तुटण्याची भीती तुम्हाला अजिबात राहणार नाही. मुळासहित केस सगळे स्ट्रिप्सला लागून बाहेर येतील. आता हा हात आहे, याला लावताना वॅक्स खालून वरच्या दिशेने लावायचा आहे आणि वरून खालच्या दिशेने पट्टी ओढायची आहे. त्याच्यानंतर जो वरचा भाग झाल्यानंतर जो खालचा भाग आहे त्याला वरून खालच्या दिशेने आपल्याला वॅक्स लावायचा आहे. व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने खालच्या बाजूला वॅक्स लावायचा आहे आणि पट्टी ओढताना खालून वरच्या दिशेला आपल्याला ओढायची आहे. आता मी इथे हनी वॅक्स घेतलेला आहे, ॲलोवेरा वॅक्स आहे, एक नंबर वॅक्स आहे. सेन्सिटिव्ह स्किनला तर अतिशय उत्तम आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर हा वॅक्स खूपच जास्त चालतो. त्यामुळे तुम्हाला हा वॅक्स कसा करायचा ते तुम्हाला शिकवत आहे. हे बघा, वॅक्स लावताना वरून खालच्या दिशेने आपल्याला वॅक्स लावायचा आहे. जर मी सांगितलेल्या डायरेक्शनमध्ये तुम्ही जर वॅक्स लावला तर तुम्हाला अर्धवट तुटण्याची जी भीती आहे, केस अर्धवट तुटतात किंवा मुळासहित निघत नाही, तुकडे तुकडे पडतात, अशी भीती तर अजिबातच राहणार नाही. त्यामुळे मी ज्या पद्धतीने तुम्हाला वॅक्स सांगितलंय त्या पद्धतीने तुम्ही जर वॅक्स केला तर तुम्हाला 100% खात्री देऊन सांगते की तुमचे जे केस आहेत, हातावरचे जे केस आहे, पायावरचे जे केस आहेत ते मुळासहित बाहेर निघणार आहेत, स्ट्रिप्सला चिटकून निघणार आहेत. त्यामुळे तुमच्या जे केसांची ग्रोथ आहे तीही जरा उशिरा येणार आहे. त्याच्यानंतर हा जो सेक्शन आहे पुढचा तो तिरप्या दिशेने लावायचा आहे, कारण इथे जे केस येतात ते तिरपे असतात आणि पट्टी लावतानाही विरुद्ध दिशेने आपल्याला ओढायचे आहे. अशा पद्धतीने बघू शकता, व्हिडिओत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने आपल्याला तिरप्या स्ट्रिप्स लावायच्या आहे आणि ओढताना तिरपच ओढायचं आहे. त्यामुळे केस पूर्ण निघून येतील आणि जो केसांमुळे किंवा आपण धुळीत प्रदूषण मध्ये जातो त्यामुळे जरा टॅनिंग होतं तेही कमी होईल. त्याच्यानंतर हा पुढचा भाग आहे हाताचा, तो लावताना आपल्याला वरून खालच्या दिशेने वॅक्स लावायचा आहे. वॅक्स लावताना अगदी थोडे थोडे पार्ट लावा, अगदी घाई करू नका, कारण वॅक्स हा गरम असतो आणि थोडा चटका बसण्याची भीती असते. हिवाळ्यात तर जास्तच, सॉरी उन्हाळ्यात तर जास्तच चटका बसतो. त्यामुळे वॅक्स लावताना अगदी थोड्या थोड्या पार्टमध्ये लावा, एकदम लावायला जाऊ नका. आणि खालून आपला हात आहे तो स्ट्रेच करून घ्या, ओढून घ्या, म्हणजे तुमचं रक्त साकळण्याची जी भीती आहे ती होणार नाही आणि तुमचे जे केस आहेत ते स्ट्रिप्सला बरोबर चिटकून येतील आणि त्यामुळे टॅनिंग जे आहे आपल्या हातावरचं ते सगळं निघून जाईल. जर तुमच्या हातावर केस नसतील तरीही वॅक्स करणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या हातावर खूप जास्त टॅनिंग असतं आणि ते त्या टॅनिंग कमी करण्याचं काम देखील वॅक्समुळे होत असतं. त्याच्यानंतर पुढे हाताचा जो पंजा आहे तिथे देखील आपल्याला वॅक्स लावून घ्यायचा आहे. त्यामुळे तिथे जे केस आहेत, शक्यतो केस नसतात पण असतील तर निघून येतील. आणि हातावर आपलं खूप जास्त टॅनिंग असतं पंजावर हाताच्या, ते देखील वॅक्समुळे कमी होणार आहे. त्यामुळे वॅक्स तिथे लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोड्या थोड्या पार्टमध्ये लावा, थोडा थोडा वॅक्स लावा, अगदी घाई करायला जाऊ नका. आणि वॅक्स लावायच्या आधी थोडंसं पावडर लावून घ्या. आणि आपल्या हाताचे जे कोपरे असतात तिथे देखील काळपटपणा असतो किंवा केस असतात तिथे देखील वॅक्स लावून घ्यायचा आहे, जेणेकरून हाताचा कोपरा आणि पूर्ण हात आपला एकसारखा दिसेल. त्यामुळे तिथे देखील वॅक्स लावून घ्यायचा आहे आणि स्ट्रिप्सने ओढायचं आहे, थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आहे, प्रेस करून ओढायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करायचं आहे आणि प्रेस करून ओढल्यानंतर इन्स्टंट तुम्हाला तिथे जे टॅनिंग होतं ते कमी दिसणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे हात आणि तुमचे हाताचे कोपरे आहेत ते सारखे दिसायला हवेत. आणि आपला जो कोपरा असतो तो थोडासा काळा असतो काही काहींचा, त्यामुळे तिथं कंपल्सरी तुम्ही वॅक्स लावूनच घ्या, कारण ती तशी सवयच ठेवा आणि तिथे जे टॅनिंग असेल तेही निघेल. आणि बघू शकता हा वॅक्स झालेला हात पूर्ण किती छान दिसतो, केसही नाहीत आणि टॅनिंगही कमी झाले. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की.